नमस्कार, मी अभिनेत्री शिवानी नाईक. अ, माझा आज नुकताच साखरपुडा झाला आहे आणि त्या सगळ्याच पोस्ट तुमच्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि अ, त्याचे लुक जे होते साखरपुड्याचे त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे, भरभरून प्रेम मिळालं आहे. आणि अ, त्यासाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी मला ही सांगायची आहे की अ, जे काही माझे लुक होते त्यावर हेअर ॲसेसरीज म्हणा किंवा हातातल्या बांगड्या म्हणा मोत्याच्या, सो त्या सगळ्या हँडमेड होत्या आणि त्या केल्या होत्या अ, मोह बाय मनाली ज्वेलर्स जी आहे मनाली, तिने या सगळ्या ही सगळी ज्वेलरी बनवली होती. अगदी रेड साडीवरचा लुक तर लोकांना खूप आवडला आहे आणि त्याचं जे हेअरसाठीच्या ॲसेसरीज होत्या, सो ती अ, ते हँडमेड होतं सगळं आणि ते तिने खूप स्पेशली छान क्रिएट केलं होतं अ, त्या साडीला घेऊन. So thank you so much Manali, की एवढं सुंदर सुबक काम करून तू आज माझा दिवस स्पेशल बनवलास. आणि अम, त्याच त्याचसोबत तिने तोडे आणि युपिन्स वगैरे बरंच काय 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 तिने डिझाईन केलं होतं. So thank you so much Manali. आणि जर तुम्हाला सगळ्यांना ते लुक आवडले असतील तर तुमच्या स्वतःसाठी पण तिच्याकडे भरपूर ऑर्डर करा सगळ्या गोष्टी. आणि तिने फार छान सर्व्हिस दिली आहे, म्हणजे अगदी मला अ, अ, सगळं पार्सल घरपोच मिळण्यापर्यंत ती रोज कॉन्टॅक्टमध्ये राहून ते सगळं मला अगदी वेळेत प पोहोचवलं आहे. So thank you so much Manali, आणि माझा दिवस एवढा एवढ स्पेशल दिवस अजून स्पेशल केल्याबद्दल. So thank you so much. <laughs>